Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी धडा तिसरा बेरीज व वजाबाकी, त्याचा उदाहरण संग्रह 8. काय आहे प्रश्न? बेरीज करा. आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. पहिला प्रश्न काय? संख्या दिलेल्या आहेत 42,311 अधिक 65,000 सॉरी 65,36,624. तर या दोन संख्यांची आपल्याला काय करायचे आहे? बेरीज करायची आहे. चला तर आपण बेरीज करू. बघा काय आहे, 42,311 आणि दुसरी संख्या काय आहे 65,000. पण आपण काय एककाचा एकका स्थानी लिहत जाऊ, म्हणजे आपल्याला बेरीज करायला सोपं पडेल. 4 दशक स्थानी कोण आहे 2, शतक स्थानी कोण आहे 6, हजार स्थानी कोण आहे 6, 10,000 स्थानी कोण आहे 3 आणि लाखच्या स्थानी कोण आहे 5 आणि 10 लाखच्या स्थानी कोण आहे 6. तर या दोन संख्यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर 1 अधिक 4 किती होतात 5, 1 अधिक 3 किती, सॉरी 1 अधिक 2 किती होतात 3, 3 अधिक 6 किती होतात 9 आणि 2 अधिक 6 किती होतात 8 आणि 4 अधिक 3 किती होतात 7 आणि इथे तर संपल्या, म्हणून इथे किती 5 आणि हा 6, म्हणजेच किती 65,78,935 इतकी या दोन संख्यांची बेरीज होईल. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? 3,17,529 आणि दुसरी संख्या दिलेली आहे 8 लाख, किंवा आपण असं करू, तिथून लिहित आणू. एकक स्थानी कोण आहे? इथे 9 आहे, तर इथे काय येणार 3, इथे 1, इथे 6, इथे 4, हजार स्थानचा 4 आणि 10,000 स्थानचा 0 आणि लाखच्या स्थानी कोण आहे 8. या दोन संख्यांची आपण बेरीज करू. 9 अधिक 3 किती होतात 12, 12चा 2 लिहिला 1 गेला हातचा, 1 अधिक 2 3, 3 अधिक 1 4, 5 अधिक 6 किती होतात 11, 11चा 1 लिहिला 1 गेला हातचा, 7 अधिक 1 किती 8, 8 अधिक 4 किती होतात 12, 12चा 2 लिहिला 1 गेला हातचा, 1 अधिक 1 2 आणि अधिक 0 केला तरी 2च आणि 3 अधिक 8 किती होतात 11, म्हणजेच किती बेरीज येते 11,22,442.
तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? 12,42,746 आणि दुसरी संख्या दिलेली आहे 4,83,748. तर आपण एकक स्थानपासून सुरुवात करू. 8 4 7 3 8 आणि 4. आता इथे 1 2 3 4 5 6 7 अंकी आहेत आणि इथे किती? 6 अंकीच आहे, म्हणून एकच्या खाली काही येणार नाही. चला तर बेरीज करू. 6 अधिक 8 किती होतात? 14. 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा. 4 अधिक 4 किती? 8. 8 आणि 1 किती होतात? 9. 7 7 14 किती? सॉरी, 7 अधिक 7 किती होतात? 14. 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 2 किती होतात? 3. 3 अधिक 3 किती? 6. आणि 4 अधिक 8 किती होतात? 12. 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 2 3 आणि अधिक 4 केले तर 7 आणि एकाचा 1 म्हणजेच किती? 17,26,494. चौथा प्रश्न किती आहे? 24,12,636 आणि दुसरी संख्या काय आहे ते आपण एकक स्थानपासून लिहित आणू. 8 5 0 9 1 3 आणि 2 म्हणजेच किती? 24,12,636 आणि दुसरी संख्या आहे 23,19,058. ते आपण लिहिले आणि त्यांची काय करू आपण? बेरीज करू. आडवं दिलेलं आहे पण आडवी बेरीज करायला कठीण जाते, म्हणून आपण काय उभी बेरीज करू. 6 अधिक 8 किती होतात? 14. 14चा 1 गेला हातचा, 4 लिहिला, 1 गेला हातचा. किती? 5 अधिक 3 8. 8 आणि 1 किती? 9. 6 अधिक 0 6. 2 अधिक 9 11. 11चा 1 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 1 2 आणि 2 अधिक 1 3 आणि 4 अधिक 3 किती होतात? 7 आणि 2 अधिक 2 किती होतात? 4. म्हणजेच किती होणार आहे? 47,31,694 इतकी या दोन संख्यांची बेरीज होईल. का आहे? बेरीज करायची ना आपल्याला. चला तर बेरीज करू. पाचवा प्रश्न का आहे? 2654 अधिक 71,209 अधिक 5,03,789 आहेत. तर आपण बेरीज करू. बघा कसं करतोय.
2654 लिहितो सुरुवातीला आहे म्हणून. आणि ह्याच्या एकक स्थानापासून आपण सुरुवात करू. एकक स्थानी कोण आहे? 9. नंतर कोण आहे? दशक स्थानी 0, शतक स्थानी कोण आहे? 2, हजार स्थानी कोण आहे? 1 आणि 10,000 स्थानी कोण आहे? 1. पण एक अंक जास्त आहे म्हणून आपण त्याच्या पुढे या दोनच्या पुढे 0 लिहू. त्याच्यानंतर 5,03,789चा आपण 9 लिहू. त्याच्यानंतर कोण आहे? दशक स्थानी 8, त्याच्यानंतर शतक स्थानी 7, त्याच्यानंतर हजार स्थानी कोण आहे? 3, 10,000 स्थानी आहे 0 आणि लाख स्थानी कोण आहे? 5. पण इथे 5 6 अंक आहेत म्हणून इथे पण आपण काय करू? 6 अंक करून घेऊ आणि सर्व संख्या सर्व अंक सारखे करून आपण बेरीज करू. 9 अधिक 9 किती होतात? 18. 18 अधिक 4 किती होतात? 22. 22चे 2 लिहिलं, 1 गेला हातचा. किती? 5 अधिक 8, 8 अधिक 5 किती होतात? 13. 13 अधिक 1 किती? 14. 14चा 1 लिहिला. 7 अधिक 7 14, 14 अधिक 2 किती होतात? 16. 16चा 6 लिहिला, 1 गेला हातचा. 1 अधिक 2 3, 3 आणि 1 4, 4 आणि 3 किती होतात? 7. 0 अधिक 7 7 आणि अधिक 7, सॉरी 0 अधिक 7 7 आणि 7 अधिक 0 7च आणि 0 अधिक 0 अधिक 5 किती? 5. म्हणजे किती होतात? 5,77,642. सहावा प्रश्न काय आहे? 29. तर आपण इकडे लिहू 29. नंतर कोण आहे? 700. नंतर कोण आहे? 726. तर आपण 726 एकक स्थानी कोण आहे? 6 आणि कोण आहे इथे? 2 आणि 7. तिसरी संख्या कोण आहे? 51,36,274. ते पण आपण कसं करू? शेवटूनपासून एकक स्थानापासून लिहू. किती? 4 7 2 6, नंतर 3 1 आणि 5. आणि इथे अंक पूर्ण करून घेण्यासाठी आपण 0 0 लिहून घेऊ. इथे पण 0 0 0 0 आणि 0 करू बेरीज आपण. किती होते? 9 अधिक 6 किती? 15. 15 अधिक 4 किती? 19. 19चा 9 लिहिला, 1 गेला हातचा.
किती? 1 अधिक 2 3, 3 अधिक 2 5, 5 अधिक 7 किती? 12, 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 7 8, 8 अधिक 2 10, 10चा 0 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 6 7, इथे 0 अधिक 0 अधिक 3 3, 0 अधिक 0 अधिक 1 1 आणि 5. तर किती होतात? 51,37,029 इतके होणार. सातवा प्रश्न काय दिलेला आहे? 14,02,649 अधिक 524 अधिक 28,13,749. तर यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर आपण सुरुवातीला लिहून घेऊ किती? 14,02,649. त्याच्यानंतर एकक स्थानचा एकक स्थान म्हणजेच की 524चा 4 आणि इथे किती 2 आणि इथे किती 5. इथे पूर्ण अंक करून घेण्यासाठी आपण पुढे 0 लिहून घेऊ, म्हणजे आपल्याला बेरीज करायला राहिली कोण? 28,13,749. तर आपण 9 पासून सुरुवात करू. 9 4 7 3 1 8 आणि 2. कसं लिहायचे ते मी सांगितलं, एकक स्थानचा एकक स्थान, दशक स्थानचा दशक स्थान, ते आता तुम्हाला माहीत पडलं आहे, म्हणून आपण डायरेक्ट घेऊ. 9 अधिक 9 किती? 18, 18 आणि 4 किती होतात? 22, 22चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 5, 5 अधिक 2 7, 7 अधिक 4 किती? 11, 11चा 1 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 6 7, 7 अधिक 5 12, 12 अधिक 7 किती होतात? 19, 19चा 9 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 2 3, 3 अधिक 0 3 आणि 3 अधिक 3 किती होतात? 6, 0 अधिक 0 अधिक 1 1, 4 अधिक 8 किती? 12 आणि 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 1 2, 2 अधिक 2 किती होतात? 4, म्हणजेच किती होतात? 42,16,912 इतके या तीन संख्यांची बेरीज होईल. आठवा प्रश्न काय आहे? 23,45,678 आणि दुसरी संख्या आहे 9,87,654. तर आपण लिहून घेऊ कोण? 23 लाख पहिले लिहू, 23,45,678. नंतर एकक स्थानचा एकक स्थान 4 5 6 7 8 आणि 9 आणि इथे एक अंक कमी म्हणून आपण 0 लिहू आणि बेरीज करू. 8 अधिक 4 किती? 12, 12चा 2 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 7 किती होतात? 8, 8 अधिक 5 किती होतात? 13, 1 गेला हातचा, 6 अधिक 6 12 आणि 1 किती होतात? 13, 1 गेला हातचा, 1 अधिक 5 6, 6 अधिक 7 13, 13चा 3 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 किती होतात? 5, 5 अधिक 8 किती होतात? 13, 13चा 3 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 3 4, 4 अधिक 9 किती होतात? 13च आणि 3 लिहिला, 1 गेला हातचा आणि 1 अधिक 2 किती होतात? 3 आणि येणार किती आहे? 33,33,332 इतकी बेरीज होणार आहे. नववा प्रश्न काय दिलाय? 22 अधिक 6047 अधिक 3,84,527. तर बेरीज करू आपण, किती? 22 लिहू. त्याच्यानंतर कोण आहे? 6047, 47चा एकक स्थानचा 7 लिहिला, 4 0 आणि 6. त्याच्यानंतर इथं आपण पूर्ण करून टाकू. त्याच्यानंतर किती आहे? 7 2 5 4 8 आणि 3 आणि 0 0 आणि इथे पण 0 लिहू, इथे पण 0 लिहू, इथे पण. सर्व अंक सारखे झालेत. आता आपण बेरीज करू. 7 अधिक 7 किती? 14, 14 आणि 2 16, 1 गेला हातचा, 3, 3 अधिक 1 अधिक 2 3, 3 अधिक 4 7, 7 अधिक 2 9 आणि 0 अधिक 0 अधिक 5 5 आणि 6 अधिक 4 10, 10चा 0 1 गेला हातचा, 1 अधिक 8 9 आणि 3 म्हणजेच किती होणार आहे? 3,90,596. आणि शेवटचा प्रश्न कोण आहे? दहावा. दहावा किती आहे? 2345, 65,432 आणि 76,54,369. तर यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर सुरुवातीला आपण कोण लिहिणार आहे? 2345, त्याच्यानंतर एकक स्थानचा म्हणजेच 2 3 4 5 आणि 6. इथे एक अंक म्हणून 0 घेऊ आपण आणि शेवटची संख्या 76,54,369 आहे. तर 9 6 3 4 5 6 आणि 7. इथे 2 अंक 0 कमी आहेत म्हणून आपण पुढे 0 देऊन सारखे अंक करून टाकू आणि बेरीज करू. 5 अधिक 5 अधिक 2 7, 7 अधिक 9 किती होतात? 16.
16चा 6 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 4 5, 5 अधिक 3 8, 8 अधिक 6 14, 14चा 4 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 3 4, 4 अधिक 4 8, 8 अधिक 3 11, 11चा 1 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 2 1 अधिक 2 3, 3 अधिक 5 8, 8 अधिक 4 12, 12चा 2 1 गेला हातचा, 1 अधिक 6 7, 7 अधिक 5 13, 13चा 3 लिहिला, 1 गेला हातचा, 1 अधिक 6 7 आणि इथे किती 7, म्हणजेच किती होतात 77,32,146 या संख्यांची बेरीज होईल. आणि इथेच आपला सराव संच आठवा सुद्धा संपलेला आहे. आणि जर तुम्हाला शिकवलेले समजत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.